वागळे इस्टेट परिसरातील जयभवानी नगर येथे शिवसेनेचे विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर, यज्ञा भोईर, युवराज भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली, स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रेरणेने आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली देविदास चाळके यांच्या संकल्पनेतून आयोजित जयभवानी माता मंदिरामध्ये नवरात्र उत्सव जोरात साजरा केला जातोय. यावेळी एकनाथ भोईर, एकता भोईर, यज्ञेश भोईर, युवराज भोईर यांच्या उपस्थितीत देवीची आरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष सुरेश मोरे, कार्याध्यक्ष सुनील सुरसे, सचिव रमेश गावडे, खजिनदार मनोज साळवी, सदस्य संजय जाधव, राजेश माने, धीरज हरड, गोपाळ झापड्या, राहुल बांगर, विलास राऊत, कांतीलाल मालविया, अशोक अंबाडिया, सुभाष थोरात, हरिश्चंद्र म्हात्रे, उपविभाग प्रमुख राजेश माने, दिलीप साळुंके, दीपक चव्हाण, संतोष मस्के, नारायण एगडे, शंकर शेळके, दिनकर निकम तसेच विभागातील सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी येथे उपस्थित होते. या नवरात्र उत्सवात 10 दिवसात विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात, असे यावेळी विभाग प्रमुख व माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
सर्वमंगलमांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये.
भवानी माते की! महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई जगदंबा भवानी माते की जय! भवानी जय शिवाजी! जय भवानी जय शिवाजी!
सालाबादप्रमाणे यावर्षीही तुळजाभवानी माता मंदिर या ठिकाणी तुळजाभवानी माता मंदिर व देवीपूजक समाज यांच्या माध्यमातून आणि माझे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून हा सार्वजनिक नवरात्र उत्सव आम्ही साजरा करत असतो. आईचा जागर गेले 9 दिवस या ठिकाणी आम्ही करत असतो. हा मांडलेला जागर आहे. आई जगदंबा ही या मातेची जागृत शक्ती आहे. ती शक्ती सर्वांना सुख आणि समृद्धी देवो, सर्वांना आरोग्यमय आयुष्य जगण्याची आशीर्वाद देवो, अशी आईचरणी मी प्रार्थना करतो. महाराष्ट्रामध्ये जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहतो, ओला दुष्काळ पडण्याची चिन्ह आणि वस्तुस्थिती आहे, त्यांनाही सर्व शेतकरी, माझे जे शेतकरी बांधव आहेत त्यांनासुद्धा आई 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 जगदंबा आशीर्वाद देवाने या वरुण राजाला कुठेतरी थांबण्याची शक्ती आईनी देवो, ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. हा उत्सव खरा तर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा सुरू झालेला उत्सव आणि महाराष्ट्र राज्याचे आदरणीय यशस्वी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माझे खरं तर ज्यांच्या आशीर्वादाने हा उत्सव मी सुरू केला ते गुरु देवीदास चालके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव हा सातत्याने सुरू आहे आणि अशा दिवसांदिवस चांगल्या प्रकारे हा उत्सव होतोय. आई जगदंबा या ठिकाणी आपण बघतो मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी या मंदिरामध्ये असते. तर ही माता ही नवसाला पावणारी आई जगदंबा आहे. ही आई कारण या ठिकाणी अनेक भक्तांना तिची प्रचिती आलेली आहे आणि ते भक्त आम्हाला येऊन सांगत असतात की आम्ही आई जगदंबेकडं हे आमचं गाऱ्हाणं मांडलं आणि आई जगदंबेने ते आमची मनोकामना पूर्ण केली. अशा प्रकारचे अनेक भक्त आम्हाला येऊन मंडपात सांगत असतात. त्यामुळे त्या मातेचा एक महिमा आहे आणि भवानी मातेचा महिमा हा अपार आहे, आपल्याला माहीत आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. त्यामुळे ही भवानी माता या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी, तिचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक भक्त या ठिकाणी येत असतात.